ही गोष्ट आहे एका गुरुकुलची. तिथे शिकणारा एक शिष्य एक दिवशी आपल्या गुरुजींकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, मला काही दिवसांची सुट्टी हवी आहे. माझ्या बहिणीचं लग्न आहे. जर तुम्ही थोडी मदत केली तर बरं होईल. गुरुजींनी मदतीचं बोलणं टाळलं आणि म्हणाले, बाळा, सुट्टी हवी असेल तर जा, पण तुझ्यासोबत तुझा एक मित्रही घेऊन जा, म्हणजे लग्नाच्या कामात तुला मदत होईल. दोघे निघाले. जाताना गुरुजींनी त्यांना हाक मारली. त्याला पाच डाळिंब दिली. म्हणाले, ही डाळिंब रस्त्यात तुम्हाला कामात येतील. दोघे बाहेर पडले. ज्याच्या बहिणीचं लग्न होतं तो दुसऱ्या मित्राला म्हणाला, पाहिलंस का, आपण गुरुजींसाठी आयुष्य अर्पण केलं आणि मदतीच्या नावाखाली त्यांनी फक्त पाच डाळिंब दिली. अर्धा रस्ता पार झाला आणि ते एक वाळवंट प्रदेशात पोहोचले. तिथे राजाचा एक माणूस दवंडी देत होता की कोणाकडे डाळिंब आहेत का? शिष्यांनी सांगितलं, हो, आमच्याकडे आहेत, पण का विचारताय? त्यावर राजाच्या माणसाने सांगितलं, राजकुमारी आजारी आहे. वैद्यजींनी जे औषध दिलं आहे ते डाळिंबच्या रसाबरोबर घ्यायचं आहे. पण या भागात डाळिंब कुठंच पिकत नाही. तेव्हा शिष्य म्हणाले, आमच्याकडे डाळिंब आहेत. त्यांना राजवाड्यात नेण्यात आलं. राजाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, तुम्ही माझ्या मुलीचे प्राण वाचवले आहे. सांगा, तुमच्यासाठी काय करू? तेव्हा शिष्य म्हणाला, महाराज, माझ्या बहिणीचं लग्न आहे, पण मी गरीब असल्यामुळे कसं करावं तेच कळत नाही. राजा म्हणाला, काळजी करू नकोस, तुझी बहीण म्हणजेच माझी बहीण. आणि राजाने अगदी थाटामाटात त्याच्या बहिणीचं लग्न लावलं. दोघे शिष्य परत गुरुकुलला जाताना दुसरा मित्र त्या मित्राला म्हणाला, पाहिलं का, गुरुजींनी किती विचार करून ती पाच डाळिंब आपल्याला दिली होती. त्यांच्यामुळेच तुझ्या बहिणीचं लग्न इतक्या सुंदर पद्धतीने झालं. मंडळी, ही छोटीशी गोष्ट आपल्याला शिकवते की आपण आपल्यासाठी जो विचार केलेला असतो त्यापेक्षा देवाने आपल्यासाठी त्याहूनही सुंदर विचार केलेला असतो आणि त्यावर शंका घ्यायची नसते. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.